आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील आणि श्रीरामपूर मतदारसंघामधील बत्तीस गावांना दिवसा वीज पुरवठा करावा, तसेच गावठाण परिसरामधील सर्वच लाईट पोलचे कंडक्टर टाईट करण्यात यावे या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरण प्रशासनाला धारेवर धरत निवेदन देण्यात आलं. शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र बापूसाहेब मोरे यांच्या नेतृत्वाखाली सव्वीस डिसेंबर रोजी महावितरण प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की श्रीरामपूर ग्रामीण मतदारसंघामधील बत्तीस गावांमध्ये वारंवार बिबट्याचं दर्शन होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. शेतीला रात्री पाणी देण्यास शेतकरी घाबरतायत. या भागामध्ये महावितरण दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. टाकळी या परिसरामधील मोरवाडी आणि इतर भागामधील अनेक शेतकरी वाड्या वस्त्यांवरती राहत आहेत. या भागामध्ये बिबट्यानं अनेक वस्त्यांवरील शेळ्या, बकरे, लहान वासरं तसेच कुत्र्यांवरती हल्ला करून त्यांचा फडशा पाडलाय. बिबट्यांना शिकार मिळाले नाही तर ते माणसांवर देखील हल्ला करतायत. त्यामुळे या भागामध्ये बिबट्याचा चांगलाच धसका शेतकऱ्यांनी घेतलाय. शेतकऱ्यांना पिकाला पाणी देण्यासाठी रात्रपाळीला शेतामध्ये जावं लागतं, परंतु बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी घाबरतायत. शेतकऱ्यांच्या मागणीवरून अनेक भागामध्ये दिवसा वीज पुरवठा केला जातोय. त्याचप्रमाणे श्रीरामपूर मतदारसंघामधील बत्तीस गावांमध्ये सर्वच भागामध्ये दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकरी करतायत. या निवेदनावरती राजेंद्र लोंढे, जालिंदर मुसमाडे, बाळासाहेब कदम, किशोर वाळके, वसंत कदम, सुनील सिनारे, केदारनाथ चव्हाण, सुभाष जुंधरे, सतीश पुंड, जुगल गोसावी, ज्ञानेश्वर गोसावी, संदीप शिंदे, अर्जुन मुसमाडे, दीपक मोरे, सूरज मगर, अनिकेत शिंदे, दत्तात्रय गोसावी, प्रभाकर सगळगिळे, अण्णासाहेब शिंदे, गणेश माळवदे, वैभव जाधव, संजय शिंदे, नानासाहेब डावखर, सोपान शिंदे, बाळासाहेब शिंदे, महेश शिंदे आदींच्या सह्या आहेत.
सर्वत्र ऊसाची तोड चालू आहे. <clears throat> ऊस तोडीत असताना बाकीचे बी शेतीच्या कामाने जोर धरलेला आहे. शेतीचे कामं करत असताना आता कांदा लागवड असेल, नवीन ऊसाच्या लागवडी असतील, गव्हाचे गव्हाचे भरणे असतील, हे करताना रात्री रात्री वीज सोडली जाते शेतकऱ्याला. आणि आपण जर राहुरी तालुक्यातील जर बिबट्याची संख्या बघितली तर त्यांच्या जनगणनेनुसार तर अडीचशे ते तीनशे बिबटे हे राहुरी तालुक्यात आहे. माझे तर असं असा दावा आहे, एका एका गावात शंभर शंभर बिबटे झालेली. ह्या बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर या शासनाने केला पाहिजे. आणि जोपर्यंत हे बंदोबस्त बिबट्यांचा होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला ही दिवसा वीज वीज दिली पाहिजे. शहरी शहरात शहरातल्या लो शहरांमध्ये एक मिनिटसुद्धा वीज जात नाही आणि ग्रामीण भागात आठ तास वीज सोडली जाते, त्याच्यात पण रात्री सोडली जाते. काल परवा आमच्या मोरवाडीचे एक शेतकरी आहे दत्ताराम गोसावी म्हणून, त्यांच्यावर दोन बिबट्यांनी हल हल्ला हल्ला केला असता, कारण की <clears throat> त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी होते म्हणून ते थोडक्यात बचावले. आणि अशा लोकांची जीव जायची वाट आता हे सरकार पाहणार आहे का? म्हणून माझी या सर्व एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर दिवसा वीज मिळाली पाहिजे. दिवसा वीज जर मिळाली नाही तर येणाऱ्या चार दिवसात हे मोठं आंदोलन, तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, ह्या बिबट्यांना मारायचा म्हणजे आम्ही कायदा हातात घेऊन बंदुकीने मा मारायचं सुद्धा आम्ही सोडणार नाही. कारण की तुम्हाला सांगतो, आता कितीतरी आपण पाहिलं प्राणघातक हल्ले झाले, कितीतरी लोक मरू राहिलेत आणि लोकांची मरायची वाट किती बघणार आहे का तुम्ही? लवकरात लवकर ह्या बिबट्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन ही शेतकरी सेना केल्याशिवाय राहणार नाही.
आज शेतकऱ्यांनी बत्तीस गावासह देवळाली परिसरातील शेतकऱ्यांनी महावितरणाच्या विरोधामध्ये दिवसा वीज मिळावी याच्यासाठी हे भव्य दिव्य आंदोलन उभं केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीनं टेक्निकल उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण रविभाऊच्या म्हणण्यानुसार आपल्याला शेतकऱ्यांना त्यांनी दिवसा लाईट दिली पाहिजे, जेणेकरून देवळाली परा परिसरामध्ये पठारे पठारे वडा असेल वगैरे त्या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या भरपूर आहे, शेटवाडी परिसर असेल, पण देवळालीच्या चारही बाजूंना बिबट्यांची संख्या भरपूर आहे. सध्या कांदा लागवडीचं सीझन चालू असल्यामुळं आणि ऊसतोडीचं सीझन चालू असल्यामुळं बिबट्या जर दिसला तर ते ऊसतोडणी कामगार आहे, अक्षरशः दोन दोन चार चार दिवस ते ऊसतोड थांबवतात. आणि पर्यायाने काय होतं, शेतकऱ्याचं नुकसान होतं. आमची अशी विनंती आहे का महावितरणे कारखान्याला एम I D सीला दिवसा लाईट देण्याऐवजी ती वळवून ती शेतकऱ्याला द्यावा, हीच आमची सगळ्यांची विनंती आहे.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.